नमस्कार, मी लक्ष्मण हजारे, जनता न्यूज सेवनमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत करत आहे.
रिंग रोड आपण जो बघतो, बाराशे कोटी रुपयाचा रिंग रोडचं काम या ठिकाणी झालेलं आहे.
भिवंडी मतदारसंघाचे भाजप उमेदवार कपिल पाटील यांनी सांगितले की गेल्या दहा वर्षात मोदीजींनी जो विकास केला तो कोणीही केला नाही.
दुर्गाडीचा ब्रिज हे आपण बघताय, ह्या बॉटलनेक तयार झाला होता. दौनाला जेव्हा ते प्रचाराला आले तेव्हा त्यांना बाईकवर यावं लागलं होतं आणि त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा दुर्गाडीचा ब्रिज हा एक लेन करण्याचं काम केलं. समोर दुर्गाडीवर तुम्ही गेले की नवल गॅलरी जी आहे ती आपल्याला बघायला मिळते. हे कल्याण शहर हे ज्याचे ज्याचे डोळे खराब असतील त्यालाच दिसू शकत नाही विकास झाला. हे त्याने आधी आपला चष्मा बदलावा. ज्यांनी कोणी हे वक्तव्य केलंय त्याला खरं तर आपल्यालाच माझी विनंती आहे की आपण नेऊन दाखवलं पाहिजे हाताला धरून, चला आम्ही दाखवतो विकास झालेला. आणि एवढा विकास झाल्यानंतर कोणाला असं वाटत असेल की आदिवासी भागापेक्षा वाईट अवस्था कल्याण पश्चिमची आहे, तर हे एक दुर्दैवी विधान आहे असं
त्यांचं म्हणणं सर, अडीच लाख मतांनी निवडून येणार.
आता त्याच्यावर मी काही भाष्य करू शकत नाही, कारण ज्याचा त्याचा आपला आपला अंदाज असतो. पण मी जबाबदारीने सांगतो की भिवंडी लोकसभा आहेच, पण संपूर्ण महाराष्ट्र देश हा मोदीमय झालेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी जो विकास केलेला आहे त्यामुळे इथे अडीच लाख मतांनी होऊन आता त्याच्यावर मी काही भाष्य करू शकत नाही, कारण ज्याचा त्याचा आपला आपला अंदाज असतो. पण मी जबाबदारीने सांगतो की भिवंडी लोकसभा आहेच, पण संपूर्ण महाराष्ट्र देश हा मोदीमय झालेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी जो विकास केलेला आहे त्यामुळे इथे अडीच लाख मताने कोण निवडून येतो कोण नाही हे मला काही त्या खोलात जायचं नाही, पण महायुतीचा उमेदवार म्हणून निश्चितपणाने इथली जनता मोदीजींनी जो विकास केलाय त्या विकासाच्या नावावर निश्चितपणाने महायुतीच्या उमेदवारांना म्हणजे मला मतं देऊन निश्चितपणाने मला निवडून आणील, या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी शंका.
भिवंडी लोकसभेमध्ये जातीचं राजकारण होईल का? कारण ज्या पद्धतीने जातीचं राजकारण, कारण ज्या पद्धतीने आपण पाहायला गेलं तर अपक्ष उमेदवार असतील किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांचा प्रचार सुरू आहे, आपल्या अंतर्गत काही नाराजगी आहे.
हा भिवंडीमध्ये भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये यापूर्वी कधी जातीचं राजकारण झालं नाही, आताही होणार नाही. ज्या लोकांना अशा कोबड्या लागतात, जे लोक सांगतात की आम्ही एवढ्या मताने निवडून येऊ, त्यांनाच या जातीच्या कोबड्या लागतात. आम्ही विकासाचं राजकारणारे लोक आहोत आणि ज्या जातीचा ते उल्लेख करतात त्या जातीने कधीच जातीचं म्हणून मतदान केलेलं नाही. ती जात फक्त मोदीजींच्या विकासावर विश्वास ठेवून मतदान करते, ती कुठलीही जात असो, आगरी असो, कुणबी असो, कोळी असो, मराठा असो, तेली, माळी, साळी, ब्राह्मण, हे सगळ्या समाजाचे लोक हे फक्त आणि फक्त विकासाची जात ओळखतात. आणि म्हणून मोदीजींनी या देशामध्ये आपल्याला संदेश दिलेला आहे. या देशामध्ये फक्त चार धर्म, चार जाती आहेत. पहिला युवा, दुसरा महिला, तिसरा शेतकरी आणि चौथा गरीब.
ह्या जातींना मुख्य प्रवाहामध्ये आणल्याशिवाय भारत विकसित होणार नाही. म्हणून विकसित भारताची संकल्पना करताना या चार घटकांना मुख्यधारेमध्ये आणून त्यांचा विकास कसा करायचा ह्याच्यासाठी मोदीजींनी संकल्प केलेला.
साहेब, कल्याण पश्चिमचा विकास करत असताना कल्याण पश्चिमचा मुस्लिम मोहल्ला वंचित राहिलेला आहे व ती- स्थानिक लोकांचा असं म्हणणं आहे का दहा वर्षात खासदारांनी इथं कधी दौरा केला?
आता अजिबात अजिबात वंचितकडे बघू नका. विकासासाठी मोदीजींना मत द्या, विकासासाठी मोदीजींच्या पाठीशी उभे राहा. आपली भूमिका ही आहे की माझ्यापर्यंत अजूनपर्यंत मोहल्ल्यातला कोणी माणूस विकासाचं काम आमच्याकडे हे पाहिजे हे सांगायलाही कोणी आला नाही.
पण सब.
कारण कोणी आल्याशिवाय त्यांच्या काय अडचणी आहेत हे आपल्याला समजणार नाही. पण मी आपल्याला जबाबदारीने सांगतो, आम्ही कधीही धर्मभेद जातीभेद कधीही केला नाही. कुठल्या मोहल्ल्यात कोण राहतो हे कधी बघितलं नाही. तिकडेही कॉन्क्रीटचे रस्ते केले, तिकडेही गटरची कामं केलेली आहेत. यानंतरही काही त्या ठिकाणी विकास करायचा असेल ते आमच्या निदर्शनास आलं तर निश्चितपणाने त्याला प्राधान्य देऊन विकास होईल.
तिरंगी लढत होऊ शकते का? ज्या पद्धतीने जे वातावरण तयार झालेलं आहे त्यावर काही मताधिक्याचा परिणाम होईल?
तिरंगी होईल, चौरंगी होईल, आता आपण बघूया. अजून वेळ खूप आहे, पंधरा दिवस अजून आहेत फॉर्म भरायला. त्यामुळे अनेक लोकांची इच्छा असते निवडणूक लढवण्याची, त्यांची इच्छा त्यांना पूर्ण करायची असेल तर त्याच्यावर मी कसं भाष्य करू?
Okay, wind up, wind up. Thank you.
Thank you.